कर्मचारी कार्यालयात वेळेवर हजर होण्यासाठी बुलढाणा तहसीलदारांनी लढवली अनोखी शक्कल. शासकीय कार्यालयामध्ये कर्मचारी उशिरा येतात किंवा हजर राहत नसल्याची बरेचदा ओरड केली जाते. मात्र कार्यालयात कर्मचारी वेळेत हजर व्हावे यासाठी बुलढाणा तहसीलदार विठ्ठल कुमरे यांनी एक नवीन संकल्पना राबवण्यास सुरुवात केली आहे. शासकीय कार्यालयाची वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 6 पर्यंत असून बुलढाणा तहसील कार्यालयातील तहसीलदारांसह सर्व कार्यरत कर्मचारी ठीक 9:45 वाजता हजर होतात आणि 10 वाजता तहसीलदारांच्या दालनामध्ये महाराष्ट्र गीताने दिवसाच्या कामकाजाची सुरुवात केली जाते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांना एक वेगळी ऊर्जा प्राप्त होते. या अनोखा उपक्रमामुळे सर्वच कर्मचारी वेळेवर कार्यालयात हजर होत असल्याने तालुक्यातून आलेल्या नागरिकांची कामे गतीने होत आहेत. राज्यातील तहसील कार्यालयातील हे पहिलेच संकल्प असून इतर कार्यालयामध्ये देखील अशा पद्धतीने उपक्रम राबवण्यात शासकीय कामकाज गतिमान होऊन लेट लतीफ कर्मचाऱ्यांना नक्कीच आळा बसणार आहे.